बघितलंच नाही. बाय बाय कोणाला करते तू? Bye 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 bye, tata, see you बोल. चष्मा असा चष्मा असतो, असा चष्मा असतो, असं असतं. Clapping clapping clapping. तिला चष्माच पाहिजे, घेतलाच. असं डोकं काढा. चकुली, तू चष्मा लावते.
नमस्कार YT family. तर आज संस्कृती तिसऱ्यांदा ट्रेनचा प्रवास करत आहे. तर ट्रेनमध्ये ती कशी ट्रेनमध्ये प्रवास करते ते तुम्ही बघणार आहात. ट्रेन आमची सुरू झाली आहे. तर आता संस्कृतीला संस्कृतीचे बाबा घेऊन उभा राहिले.
झोप आली चकुली? झोप आली? झोप आली?
तिला झोप येते, बोर झाली प्रवासामध्ये.
झोप आली का?
पहिला बसनी, नंतर रिक्षा, आता ट्रेन.
झोप आली बेटा?
आता 24 तासांचा प्रवास आहे. तर बघा काय करते.
काजळ पुसलं.
मला तरी ट्रेनचा प्रवास खूप आवडतो. ट्रॅव्हल्सपेक्षा खूप छान असतो ट्रेनचा प्रवास. तर संस्कृती आता इथे बोर झाली, त्यामुळे तिला मोबाईल दिला आहे. तर ती मोबाईल बघत बसले, तोपर्यंत आम्ही घेणार आहे जेवून. तर जेवताना ती इकडे तिकडे जायला नको म्हणून त्यासाठी तिला मोबाईल दिला आहे, तर शांत बसेल. मी आणले इथं भाकरी, भाकरीवर हिरवा मिरचीचा ठेचा आणला आहे आणि ही टोमॅटोची चटणी आणली आहे आणि तिकडे त्या लाल डब्यात भात आणला आहे. इथे आमचं जेवण करून झालं आहे आता. तर आता संस्कृतीची चालू झाली मस्ती आता.
हे.
खेळून खेळून संस्कृती झोपून गेली आहे आणि रात्री सारखी उठत होती ती. तर आता सकाळीचे वाजलेत 7. तर आता संस्कृती झोपली आहे तरी पण आम्ही पुणे रेल्वे स्टेशनला पोचलोय, बघू शकता. आणि घेतलाय आता चहा. तर सकाळ सकाळी थोडं फ्रेश झालो आणि थोडा चहा घेतला. आणि चहा घेऊन झाल्यानंतर थोडी भूक लागलेली, त्यामुळं नाश्त्यासाठी वडापाव घेतला दोघांनी. संस्कृती ते झोपलेलीच होती. तर हा पुण्याचा वडापाव आहे, तर घेतलेला आहे. आता संस्कृती उठले, 9:30 10 वाजलेत आता.
काय खाते? काजू खाते का? काजू खाते चकुली?
तर उठल्या उठल्या ती फ्रेश झाली आणि ती खाते काजू.
चकुली काजू खाते?
काय बोलते तू? बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? बाबा काजू खाते का तू? देते का मला काजू तू? हं?
11 तारखेचं 15, 16, 17 भेटले.
अय, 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 तिकडं नाही, तिकडं नाही. गेली, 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 गेली. संस्कृती इथे खाते वेपर्स. मस्त असा बाहेरचा सीन बघत वेपर्स खाते छकुली. लहान मुलांना ट्रेनमध्ये प्रवास करताना खूप काय काय खायला घेऊन जावं लागतं. खातात तर कमीच. आमची संस्कृती तर खूप कमी खाते, नुसतं थोडं थोडं एक एक टेस्टसाठी. बाकी सगळ्याचा खेळच करते, पण घेऊन जायला लागतं, कारण ट्रेनमधलं काय खाण्याच्या गोष्टी इतक्या चांगल्या नसतात.
काय दिलंय छकुली तुला? डार्क फॅन्टसी दिलंय, डार्क फॅन्टसी दिलंय. हा.
संस्कृती तरी ट्रेनमध्ये बसून बसून खूप बोर झालेली होती. खूप लांबचा प्रवास मुलांना, लहान मुलांना बोर करतो. 3-4 वर्षापर्यंतची मुलं राहत नाही ट्रेनमध्ये खूप जास्त उशीर. स्वतः पण बोर होतात आणि आई वडिलांना पण खूप बोर करतात. राहत नाही, त्यांना खेळायला मोकळी जागा पाहिजे असती. पण काय करणार, ट्रेनचा प्रवास असाच असतो. तर आता संस्कृती ते थोडी फ्रेश झाले, तर बाय बाय करते सर्वांना, उतरलेल्या लोकांना. आता संस्कृतीसाठी खेळायला इथे दोन मुलं आहेत. संस्कृतीला कंपनी भेटली खेळायला. ते दोन मुलं संस्कृतीपेक्षा मोठी आहेत.
चष्मा असा चष्मा असतो, असा चष्मा असतो, असं असतं.
क्लॅप करा, क्लॅप.
Clapping, clapping, clapping. तिला चष्माच पाहिजे, घेतलाच. असं डोकं काढा. छकुली, तू चष्मा लावते? हं? चष्मा लावते तू?
आप चश्मा के ले लो भैया, एयरफोन्स.
नाही, नाही, नाही. दिसते का छकुली? दीदी दिसते, दादा दिसतोय? हं?
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडं खेळून, जास्त रडून संस्कृती ते झोपली. शेवटी नंतर आम्ही पोचलो कोल्हापूरला. तर कोल्हापूरमध्ये पोचल्यानंतर पण संस्कृती झोपलेली होती आणि काय ट्रेन थांबले. आता आम्ही उतरणार, संस्कृतीला उठवायचं आहे. मग संस्कृतीला उठवून आम्ही निघालो. आता परत बसचा प्रवास आहे, खूप लांबचा प्रवास आहे. तर इथून असं आमचं बस स्टँड आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आमचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.